नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Yogesh Tapre यूट्यूब चॅनलवर. नागपंचमीच्या सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण जुन्या ट्रॅक्टरविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. आज आपण फक्त जसे पेपर आहे तशामध्ये म्हणजे सर्वात कमी ट्रॅक्टरचे जे मॉडेल आहे आपल्याकडं त्याची आज माहिती सांगणार आहे. आणि आपण parvati agro services Jalna येथे येऊन ट्रॅक्टर बघण्यासाठी अवश्य भेट द्या. तर आपण थोडक्यात माहिती सांगू. चला, हा बघा बहात्तर पन्नास दोन हजार दहाचा मॉडेल आहे आपल्याकडं. Power steering oil brake tractor आहे. हा ट्रॅक्टर जसे पेपर आहे तसे फक्त एक लाख सत्तर हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता खूप चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. जसे पेपर आहे तसे जसे पेपर आहे म्हणजे मित्रांनो हे ऑनलाईन पेपर नसते, जसे आहे तसे सोबत आपण देऊ शकतो. हे ऑनलाईन करण्यासाठी नावावर करण्यासाठी खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे आपण जसे आहे तसे पेपरमध्ये देणार आहे. फक्त त्याच ट्रॅक्टरची आज आपण माहिती सांगणार आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा पाचशे हा महिंद्राचा दोनशे पंच्याण्णव ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख आणि ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. याचे पण पेपर आहेत, जसे पेपर आहे तसे पेपर आपण देऊ. यानंतर तुम्ही बघू शकता महिंद्राचा पाचशे पंच्याण्णव टर्बो दोन हजार नऊचा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर फायनल आपल्याला एक लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. याचे पण पेपर आहे, जसे पेपर आहे तशामध्ये देऊ. यानंतर आपल्याकडं दोनशे पंच्याण्णव दोन हजार दहा अकराचा मॉडेल आहे. या ट्रॅक्टरचे पण पेपर आहे. हा ट्रॅक्टर पण आपण फायनल एक लाख आणि सत्तर हजार रुपयामध्ये देणार आहे. तुम्ही बघू शकता चालू कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. बघू शकता तुम्ही, टायर कंडिशन पण चांगली आहे. खूप कमी रेटमध्ये ट्रॅक्टर आहे. नागपंचमी निमित्त आपण हा स्टॉक आपल्याला कमी करायचा आहे, त्यामुळं आपण डिस्काउंट करून हे ट्रॅक्टर जसे पेपर आहे तशामध्ये देणार आहे. तुम्ही बघू शकता हा पण पाचशे पंच्याहत्तर दोन हजार दहाचा आहे. फक्त एक लाख सत्तर हजार रुपयामध्ये आपल्याला द्यायचा आहे. पेपर पण जसे आहे तसे सोबत मिळेल. यानंतर आपण पॉवर ट्रॅकची माहिती घेणार आहे. पॉवर ट्रॅक चौवेचाळीस पंचावन्न सोळाच्या टायरमध्ये आपल्याकडे ट्रॅक्टर आहे. तुम्ही बघू शकता दोन हजार दहाचा हा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर दोन हजार दहाचा असून पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक आहे. तुम्ही बघू शकता ऊसाच्या कामासाठी हा ट्रॅक्टर चालतो. ज्या कस्टमरकडे पेमेंट कमी असल्यामुळे जुना मॉडेल घेतात असा त्या कस्टमरसाठी आपल्याकडं फक्त हा ट्रॅक्टर दीड लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता पॉवर स्टेअरिंग ट्रॅक्टर आहे.
परत आपल्याकडं आर एक्स बेचाळीस सोनालिका दोन हजार नऊचा हा ट्रॅक्टर पण हा ट्रॅक्टर बगर पेपर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, हा बी चालू कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. काही ट्रॅक्टर आपल्याकडे बगर पेपर आहे तर काही जसे पेपर आहे तशामध्ये देणार आहे. चार पाच पाच सहा ट्रॅक्टर आपल्याकडे बगर पेपर पण आहे, त्याची पण माहिती याच्यात आपण घेत आहोत, तुम्ही बघू शकता. यानंतर आपल्याकडं पॉवर ट्रॅक चारशे पंचेचाळीस दोन हजार अकराचे दोन मॉडल आहे. एक चारशे पंचेचाळीस मॉडल आहे आणि एक चारशे पंचावन्न मॉडल आहे. हे दोन्ही पण ट्रॅक्टर दोन हजार अकराचे आहे. तुम्ही बघू शकता, चालू कंडिशनमध्ये हा ट्रॅक्टर आहे पॉवर ट्रॅक. हा आपल्याला फायनल एक लाख चाळीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, हा पॉवर ट्रॅक दोन हजार अकराचा आहे चारशे पंचावन्न. हा ट्रॅक्टर पण आपल्याला फायनल एक लाख आणि तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, खूप कमी रेटमध्ये हे ट्रॅक्टर आहे. जसे पेपर आहे तशामध्ये आपण हा चारशे पंचेचाळीस पॉवर ट्रॅक देणार आहे आणि हा चारशे पंचावन्न बगर पेपर आहे. तुम्ही बघू शकता, व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेऊन तुम्ही आपण स्क्रीनवर मोबाईल नंबर देणार आहे, त्या मोबाईलवरती तुम्ही कॉल करायचा आहे. यानंतर न्यू हॉलँड एकतीस तीस तुम्ही बघू शकता, हा दोन हजार सातचा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर पण आपल्याला बगर पेपर म्हणून द्यायचा आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, फायनल एक लाख रुपयामध्ये चालू कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. आपण इथं ट्रॅक्टर क चालू करून दाखवणार, त्यानंतर आपण डिसिजन घेऊ शकता. यानंतर तुम्हाला बगर पेपरची अजून पाच सहा ट्रॅक्टरची थोडक्यात माहिती मी सांगणार आहे. आपल्याकडं महिंद्राचा तीनशे पासष्ट दोन हजार मॉडलचा हा ट्रॅक्टर आहे, बगर पेपर ट्रॅक्टर आहे. तुम्ही बघू शकता, आपण ट्रॅक्टरजवळ आलेलो आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. महिंद्रा तीनशे पासष्ट बगर पेपर ट्रॅक्टर आहे. यानंतर दोनशे एक्केचाळीस आपल्याकडे एक दोन हजार आठचा दोनशे एक्केचाळीस आलेला आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. यानंतर आपल्याकडं फार्माट्रॅक फार्माट्रॅक पंचेचाळीस हा दोन हजार नऊचा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर जसे पेपर आहे तसे आपण देणार आहे. आपल्याकडे पेपर आहे, याचे मॅन्युअली आर सी बुक आहे आपल्याकडं, ते आर सी बुक आपण सोबत देणार आहे. हा ट्रॅक्टर फायनल आपल्याला एक लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता.
चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. हा फार्माट्रॅक दोन हजार नऊचा ट्रॅक्टर आहे. यानंतर आपल्याकडं पाचशे पंच्याहत्तर हा बगर पेपर ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. या ट्रॅक्टरचे पेपर नाही आहे, बगर पेपर म्हणून आपल्याला फायनल एक लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. यानंतर स्वराज सातशे पस्तीस हा पण ट्रॅक्टर आपल्याकडं बगर पेपर म्हणून आलेला आहे. हा ट्रॅक्टर पण खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे. तुम्ही बघू शकता, टायर चांगल्या कंडिशनमध्ये आहे, केसिंग टायर आहे. हा ट्रॅक्टर पण आपल्याला फायनल एक लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर स्वराज सातशे पस्तीस अजून एक ट्रॅक्टर आपल्याकडे आलेला आहे. हा स्वराज सातशे पस्तीस ट्रॅक्टर पण आपल्याकडं बगर पेपर म्हणून आलेला आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख दहा हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, हा पण ट्रॅक्टर आपण बगर पेपर म्हणून देणार आहे. आपल्याकडं खूप महाराष्ट्रातून खूप लांबून प्रत्येक जिल्ह्यातून कॉल येतात, बगर पेपर ट्रॅक्टर आहे का, त्यासाठी आपण व्हिडिओद्वारे माहिती देत आहे. यानंतर आपल्याकडं एक न्यू हॉलँड छत्तीसशे दोन हजार दहाचा मॉडल आहे, साधा स्टेरिंग. या ट्रॅक्टरची पण जसे आहे तसे पेपरमध्ये आपण हा ट्रॅक्टर देणार आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख सत्तर हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, दोन हजार दहाचा ट्रॅक्टर आहे, जसे पेपर आहे तसे सोबत देऊ. काही कस्टमर म्हणणार जसे आहे तसे म्हणजे कसे नेमकं, कारण मॅन्युअली आर सी बुक असल्यामुळं, मॅन्युअली आर सी बुक म्हणजे कागदी आर सी बुक, ते आर सी बुक आपल्याला नावावर करण्यासाठी सहा महिने, आठ महिने, दहा महिने लागू राहिले. त्याच्यामुळं आपण जसे आहे तसेमध्ये आपण देणार आहे. आणि बगर पेपर पण आपण माहिती दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याकडं असे खूप ट्रॅक्टर आहे. आपल्याकडं हा दोन हजार बाराचा बहात्तर पन्नास पण आहे साध्या स्टेरिंगमध्ये, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख आणि सत्तर हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, याचे पण पेपर ओके आहे, जसे पेपर आहे तसे सोबत देऊन टाकणार आपण. तुम्ही बघू शकता मित्रांनो. यानंतर आपल्याकडं V S T V S T Shakti दोन हजार बारा तेराचा एक ट्रॅक्टर आलेला आहे बगर पेपर म्हणून. हा ट्रॅक्टर आंतरमशागतीसाठी खूप वापरतात. या ट्रॅक्टरसाठी खूप लांबून आपल्याला फोन येतात, त्याच्यामुळं आपल्याकडे एक दोन दिवसापूर्वी ट्रॅक्टर आलेला आहे. तुम्ही बघू शकता, हा ट्रॅक्टर बगर पेपर आहे. आपल्याला फायनल हा ट्रॅक्टर पासष्ट हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा ट्रॅक्टर आंतरमशागतीसाठी छोटा असल्यामुळं खूप कस्टमर याला वापरतात.
तर मित्रांनो, आपल्याकडे असे संपूर्ण पेपरचे, बगर पेपरचे, जसे पेपर आहे तसे पेपरमध्ये खूप सर्व ट्रॅक्टर आहे. तुम्ही एकदा पार्वती ॲग्रोला जालना येथे अवश्य भेट द्या. तुम्ही बघू शकता आपल्याकडं स्वराज सातशे चौवेचाळीस आहे, पाचशे पंच्याहत्तर महिंद्रा आहे, सातशे पस्तीस आहे, आठशे पंचावन्न आहे. छोट्यामध्ये मिनी ट्रॅक्टर आहे आपल्याकडं स स्वराज सातशे सतरा, कुबोटा एकवीस एच पी आहे, व्ही एस टी शक्ती आहे आपल्याकडे एकवीस एच पी, अठरा एच पी आहे, बावीस एच पी आहे, सत्तावीस एच पी आहे, सोनालिका बागवान आहे. असे आपल्याकडं तर भरपूर ट्रॅक्टर आहेत. पण आज नागपंचमीच्या निमित्ताने फक्त जुने ट्रॅक्टर, फक्त जसे पेपर आहे तसे आणि काही बगर पेपर आहे त्याच्यावर आपल्याला व्हिडिओ बनवायचा होता. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ पूर्ण बघून आपण आपल्या Yogesh Tapre यूट्यूब चॅनलला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी व ते आपण आपण आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे टाकत राहणार आहे. त्यासाठी आपण आपल्या Yogesh Tapre यूट्यूब चॅनलला शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि जालना येथे पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस येथे येऊन अवश्य भेट द्या. आणि मित्रांनो, सांगायचं म्हणलं म्हणजे आपल्याकडं इथे यूट्यूब चॅनलवर येतात आणि माघारी व्हिडिओ काढून घेऊन जातात. त्यांच्या यूट्यूब चॅनलवर आपले काही मोबाईल नंबर टाकलेले नाही आहे आणि त्यांनी पण त्यांचे टाकलेले नाही. असे फेक व्हिडिओ बनवतात. आपला चार लाख रुपयाचा जो ट्रॅक्टर आहे तो फक्त एक लाख ते दीड लाख रुपये या दरम्यान रेट सांगतात आणि त्या रेटनुसार कस्टमर आपल्या गोडाऊनची माघारी माहिती नेत असल्यामुळं त्याच्यामुळं कस्टमरला वाटतं हा तर तुमचाच गोडाऊन आहे, त्याच्यामुळं हा गोडाऊन तुमचा असल्यामुळे तुमचाच व्हिडिओ असेल असं वाटते. त्यामुळे लांबून कस्टमर येतात आणि त्यांना मिसमॅच होतं. म्हणजे सांगायचं म्हणजे प्रॉब्लेम होतो की इतके कमी रेट सांगता आणि इथं आल्यावर म्हणजे जे आपल्याला मला सांगायचं म्हणलं म्हणजे आपल्या Yogesh Tapre यूट्यूब चॅनलद्वारे जे व्हिडिओ आपण टाकत असतो हे ओरिजिनल व्हिडिओ आहे. आपल्या स्क्रीनवर आपला मोबाईल नंबर असतो, माझा नंबर स्वतः असतो. माझं नाव आहे Yogesh Tapre, माझा मोबाईल नंबर आहे ब्याऐंशी त्रेसष्ट नव्वद शहाऐंशी झिरो तीन. तर आपण या यूट्यूब चॅनलला जो व्हिडिओ पडलेला आहे तो बघूनच यावे ही नम्र विनंती, कारण फेक व्हिडिओ जो जे आपल्याकडं येऊन बनवतात, आपल्या माघारी येऊन बनवतात, ते आपल्याला उगाच परेशान करण्यासाठी व आपल्या यूट्यूब चॅनलची आपले स्क सबस्क्राईब वाढवण्यासाठी, लाईक वाढवण्यासाठी जे येत असतात त्या व्हिडिओला बळू बळी पडू नका, ही माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.